श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना नियमित मानधन द्या अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले आहे. राज्यात श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून त्यांना जीवन जगण्याकरिता अतिशय अल्प मानधन मिळते. ते मानधन दर महिन्याला न मिळता तीन तीन महिन्यांनी भेटत असते. त्यामुळे त्यांचे जीवन जगणे असह्य होते. त्यां तसेच त्यांचे मानधन अतिशय अल्प आहे. त्यामुळे त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावे आणि ते मानधन नियमित दर महिन्याला देण्यात यावे. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनांच्या लाभार्थ्यांना फार मोठे त्रास सहन करावा लागत आहे. दर महिन्याला हे मानधन जर मिळाले तर त्यांना जीवन जगण्याकरिता अतिशय योग्य आणि चांगले होईल. करिता दर महिन्याला त्यांचे मानधन देण्यात यावे आणि त्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान सादर केलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष धनपाल गडपायले, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा संघटक डी जी रंगारी, तालुकाध्यक्ष राहुल गजभिये, राधेश्याम कावळे, अजित गजभिये, नितीन गजभिये, अमित वैद्य, मनोज खोब्रागडे, आकाश गजभिये, अरुण खंडाते, यादवराव गणवीर, गणेश गजभिये, श्रीकांत नागदेवे, मुस्ताक पठाण मुस्ताक पठाण आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.